प्रभाग क्रमांक 4 मधनं मी वंचित बहुजन आघाडीकडनं फॉर्म भरलेला आहे. आज तुम्ही जर बघितलं तर प्रभाग क्रमांक 4 मध्ये कुठेही विकास झालेला नाही आणि पुन्हा तेच चेहरे विकासाचे मुद्दे घेऊन. अहो अहो पहिलेच तर विकास केलेला नाही प्रभाग क्रमांक 4चा आणि पुन्हा तुम्ही जनतेला म्हणता आम्ही विकास करण्यासाठी आलेलो आहे. मग जर पहिलाच जर तुम्हाला विकास करायचा होता तर पहिलेच करायचा होता ना. तुम्हाला 5 वर्ष जनतेने संधी दिलेली होती. हा, पुन्हा तेच चेहरे, आम्ही विकास करण्याचे मुद्दे घेऊन आलो. मग पहिले तुम्ही का विकास केला नाही? तुमच्या हातात सत्ता होती, तुमची केंद्रात सत्ता आहे, तुमची महाराष्ट्रात सत्ता आहे आणि जे लोक फक्त पक्षांतर करतात, बेडूक उड्या मारतात. ज्या वेळेला आम्ही शिंदे गटामध्ये तर पहिली महिला मी होते या नाशिक जिल्ह्यामध्ये, माझ्याकडे शिंदे साहेबांनी पूर्ण 15 तालुक्याचं पद दिलं आणि मी पूर्ण 15 तालुके मी पिंजून काढले आणि संघटन वाढवलं. आज तुम्ही बघा, शिंदे साहेबांच्या याच्यात मी पहिली महिला असताना माझ्यावर अन्याय झाला. क्या है, राजा दिलदार है पर चमचों से परेशान है. त्याच्यामुळे आपण आता काय आहे, इथं हा दलालांचा पक्ष झालाय शिंदे गट. आज वंचित बहुजन आघाडीचे समाजाच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकर साहेब यांनी चांगलं जनतेसाठी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे जनता ही मला आमच्या पॅनलला निवडून देईल एवढीच इथे म्हणजे मी जनतेला आव्हान करते आणि इथेच थांबते. जय भीम.